बिहारमधील बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करा या मागणीसाठी पंचशील धम्मध्वज यात्रा अकोल्यात दाखल झाली. यात्रेत सम्राट अशोक सेनेनं सक्रिय सहभाग नोंदवला.
भगवान गौतम बुद्धांना याच ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली होती. मात्र दुर्दैवानं या ठिकाणी व्यवस्थापनावर बौद्ध धर्मियांचं पूर्ण नियंत्रण नाही. बिहार सरकारनं सन 1949मध्ये महाबोधी मंदिर व्यवस्थापन कायदा लागू केला. त्या माध्यमातून महाविहाराच्या देखभाल आणि व्यवस्थापनाचं काम करण्यात येतं. मात्र विज्ञाननिष्ठ तथागत बुद्धांचा धम्म सांगितला जात नाही. त्यामुळं महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन आणि नियंत्रण बौद्ध धर्मियांकडे सुपूर्द करावं या मागणीसाठी जिल्ह्यात राजकीय पक्ष संघटनांकडून आंदोलनही झालं. दरम्यान ऐतिहासिक बौद्धगया मुक्ती आंदोलन पुकारण्यात आलं. दीक्षाभूमी nagpur ते चैत्यभूमी मुंबई भव्य धम्मध्वज यात्रा काढण्यात येत आहे. बिहार बुद्धगया महाबोधी महाविहारासाठी आंदोलन करणारे पूज्य भंते वीणाचार्य यांची जनसंवाद पंचशील धम्मध्वज यात्रा akola जिल्ह्यात दाखल झाली. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन तथा BT act 1949 रद्द करणे ही मागणी घेऊन ही पंचशील धम्मध्वज जनसंवाद यात्रा निघाली आहे.